राजकारण म्हणजे सत्ता, सत्ता म्हणजे नियंत्रण आणि नियंत्रणासाठीची ही रणधुमाळी सुरू झाली आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. गेल्या विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित विजय मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास आता उंचावलाय. त्याच आत्मविश्वासाने भाजपाने महाराष्ट्रात नव्या महायुद्धाची तयारी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि यावेळी राजकीय पक्षांचा खेळ पूर्णपणे बदललेला दिसतोय. मुंबई, ठाणे आणि पुणे या प्रमुख शहरांमध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहे, तर महायुतीत जागा वाटपाचा तिढा कायम आहे. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपापल्या प्रभाव क्षेत्रात जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी आग्रही आहेत आणि दुसरीकडे mahavikas aaghadi समोरही दुफळीचं संकट आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींचा, डावपेचांचा आणि रणनीतींचा आपण आज आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेत फूट पडली. eknath shinde यांनी बंड करून सत्ता स्थापन केली आणि ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दुभंगलं. या सगळ्या घडामोडींमुळे महाराष्ट्राचं राजकीय चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने अभूतपूर्व यश मिळवलं आणि आता त्यांचा आत्मविश्वास शिगेला पोहोचलाय. पण आता प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हा आत्मविश्वास भाजपाला कितपत यश मिळवून देणार आणि महायुतीत जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार? महायुतीच्या आघाडीत सध्या सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे जागा वाटपाचा. मुंबई, ठाणे आणि पुणे या तीनही शहरांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी प्रत्येक पक्ष आपली ताकद आजमावण्याच्या तयारीत आहे. पण याच वेळी प्रत्येक पक्ष आपल्या प्रभाव क्षेत्रात जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा आग्रह धरतोय. विशेषतः eknath shinde यांच्या शिवसेनेने आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने काही ठोस मागण्या केल्या आहेत. गेल्या दोन तीन वर्षात ठाकरे गटातील शंभरहून अधिक माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला. या सर्वांना महापालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी देण्याचं आश्वासन शिंदे यांनी दिलं होतं. त्यामुळे eknath shinde यांनी मुंबई महापालिकेतील दोनशे सत्तावीस जागांपैकी तब्बल एकशे सात जागांची मागणी केली आहे. दुसरीकडे पुण्यात ajit pawar यांनीही सर्वाधिक जागांची मागणी केली आहे. पुणे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला आहे. पक्षाकडे कार्यकर्त्यांचं मोठं संख्याबळ आहे आणि अनेक कार्यकर्ते नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी उत्सुक आहेत. ajit pawar यांनी अमित शहा यांच्याकडे एक अट ठेवली आहे, पुण्यात जास्त जागा मिळाव्यात, मुंबईत कमी जागा दिल्या तरी चालतील.
यामुळे महायुतीत एक गुंतागुंतीचं समीकरण तयार झालंय. या सगळ्या मागण्यांमुळे भाजपाचं टेन्शन वाढलंय, कारण मागील मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपाने स्वबळावर ब्याऐंशी जागा जिंकून सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. आता पुन्हा एकदा स्वबळावर निवडणुका लढवून मुंबई, ठाणे आणि पुणे ताब्यात घेण्याचा त्यांचा मानस आहे. पण प्रश्न आहे की शिंदे आणि पवार यांच्या मागण्यांना सामोरं जाऊन भाजपा आपली रणनीती कशी राबवणार? भाजपाने आता एक धाडसी पाऊल उचललंय. मुंबई महापालिकेच्या गेल्या निवडणुकांमध्ये भाजपाने स्वबळावर ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. हा त्यांच्यासाठी एक मोठा टर्निंग पॉइंट होता. आता पुन्हा एकदा स्वबळावर निवडणुका लढवून मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. विशेष म्हणजे ठाण्यात eknath shinde यांचा बालेकिल्ला असूनही भाजपा तिथेही स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे. यामुळे शिंदे गटाचं टेन्शन वाढलंय, कारण ठाणे हा शिंदे यांचा पारंपरिक गड आहे आणि तिथे भाजपचा दबदबा वाढला तर शिंदे गटाची ताकद कमी होऊ शकते. पुण्यातही ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठी आव्हानं आहेत. पुणे हा राष्ट्रवादीचा गड असला तरी भाजपाने गेल्या काही वर्षात तिथे आपली ताकद वाढवली आहे. आता स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतल्याने ajit pawar यांच्यासमोरही मोठा पेच निर्माण झालाय. जर भाजपाने पुण्यात जास्त जागा जिंकल्या तर राष्ट्रवादीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. भाजपाची ही स्वबळाची रणनीती महायुतीच्या एकूणच एकजुटीवर परिणाम करू शकते, कारण शिंदे आणि पवार यांचे गट आपापल्या प्रभाव क्षेत्रात जास्त जागा मिळवण्यासाठी आग्रही आहेत. जर भाजपने स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला तर महायुतीत तणाव निर्माण होऊ शकतो. पण दुसरीकडे भाजपाला स्वतःच्या ताकदीवर विश्वास आहे आणि त्यांना या निवडणुकीत मोठं यश मिळवायचंय. आता दुसऱ्या बाजूला नजर टाकूया. mahavikas aaghadi, shivsena ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेली ही आघाडी सध्या दुफळीच्या छावेत आहे. ठाकरे गटाची ताकद मुंबईत कमी झाल्याचं दिसतंय, कारण शिंदे गटाने त्यांचे अनेक नगरसेवक फोडले आहेत. दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवार यांच्यातही जागा वाटपावरून मतभेद असण्याची शक्यता आहे. जर महाविकास आघाडीत एकजूट राहिली नाही तर भाजपाला याचा थेट फायदा होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले. त्यामुळे पावसाळ्यात किंवा पावसाळ्यानंतर महाराष्ट्रात निवडणुकांचा रणसंग्राम रंगण्याची शक्यता आहे. या निवडणुका सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही गटांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. भाजपाने नव्याने आखलेली स्वबळाची रणनीती महाराष्ट्रातील शहरी राजकारणात नव्या पर्वाची नांदी ठरू शकते. आता प्रश्न असा आहे की भाजपाची स्वबळाची रणनीती यशस्वी होईल का? शिंदे आणि पवार यांचे गट महायुतीत राहून किती जागा मिळवतील आणि mahavikas aaghadi दुफळी टाळून एकजुटीने लढेल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत्या काही महिन्यात मिळतील. पण एक गोष्ट नक्की आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक नवीन अध्याय सुरू होणार आहे आणि हा अध्याय अनेक नाट्यमय वळणांनी भरलेला असेल.
दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत आमच्यासोबत नक्की शेअर करा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.